नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. भारत आणि अमेरिका मित्र देश आहेत. भारताने स्वातंत्र्य मिळाल्यावर तत्कालीन अमेरिका किंवा सोव्हिएत संघ यापैकी कुणालाही महत्त्व न देता आपला वेगळा मार्ग चोखाळला होता. भारताने दोन्ही पक्षांशी दोस्ती ठेवली, पण एकतर्फी कोणासोबतही गेला नाही. आता गेल्या काही वर्षांमध्ये जगातील परिस्थितीत मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. सोव्हिएत संघाची शकले उडाल्यावर रशिया अमेरिकेच्या तुलनेत बराच मागे पडलेला आहे. अमेरिकेला आता आव्हान देण्यासाठी रशियापेक्षा चीन प्रचंड वेगाने पुढे आलेला आहे. पण तरीही अमेरिका आजही जागतिक महासत्ता आहे, यात वाद नाही. या महासत्तेचा फायदा आपल्या देशाला व्हावा असा प्रचार करून डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आलेले आहेत. ट्रम्प यांचा उतावळा स्वभाव आणि बेदरकारपणा, मनमानी करण्याची त्यांची पद्धत कुणालाही आवडत नाही आणि आवडणारही नाही. अमेरिकेने भारताबरोबर सध्या तरी उभा दावा मांडलेला दिसतो. ट्रम्प यांचे पाकिस्तान प्रेम उतू चाललेले आहे. अमेरिकेने भारतातील आयातीवर सव्वीस टक्के शुल्क लावले होते. मात्र नंतर एकूण परिस्थिती पाहिल्यावर याच ट्रम्पने आपल्याच निर्णयाला स्थगिती दिली. ती स्थगिती नव्वद दिवसांची होती. दोन तीन दिवसात हे नव्वद दिवस पूर्ण होणार आहेत. तोपर्यंत अमेरिकेला आणि भारतालाही व्यापारी करार करण्याची इच्छा आहे, पण अजून तरी या कराराचे घोडे अडलेलेच आहे. भारत अमेरिकेतून घेत असलेल्या मालावर सतरा टक्के आयात शुल्क लावतो. अमेरिका मात्र आतापर्यंत साडेतीन टक्क्यांपेक्षा थोडा जास्त कर लावतो. म्हणजेच भारतातील मालाला अमेरिकेत कमी आयात शुल्क दरामध्ये प्रवेश मिळतो. आता ट्रम्प यांनी यावरच आक्षेप घेतलेला आहे. या व्यापारी वाटाघाटीचा घोळ बरेच दिवसापासून सुरू आहे. आता अमेरिका भारताने अमेरिकेतील वस्तू खरेदी कराव्यात म्हणून अडून बसलेला आहे. त्यामध्ये पेट्रोल, गॅस, बोईंग विमाने, हेलिकॉप्टर आणि इतर अनेक वस्तू अमेरिकेकडून खरेदी करण्यासाठी अमेरिका भारतावर दबाव टाकत आहे. अमेरिकेकडून आपण क्रूड ऑइल घेतले तर ते रशियापेक्षा तब्बल तीस टक्के महाग आहे. भारतात अमेरिकेचा शेतीमाल आयात करण्यासाठी ट्रम्प प्रचंड अधीर आहेत. त्यांना आपला सोयाबीन, मका आणि डेअरी मधले पदार्थ यासाठी भारताची बाजारपेठ हवी आहे. भारताने जर असे केले तर भारतातील शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडणार आहे. अमेरिकेच्या शेतकऱ्यांना प्रचंड सरकारी मदत मिळते म्हणून त्यांचे भाव कमी आहेत. अशा स्थितीमध्ये अमेरिकेतील जीएम पिकांच्या आयातीला भारताने परवानगी दिलेली नाही. जर भारताने अमेरिका सांगते तसे करार केले तर भारतातील शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होणार आहे.
दोन्ही देशांच्या चर्वित चर्वणाचा जागतिक पातळीवर ही फारच मोठा प्रभाव पडणार आहे. ट्रम्प यांना कसेही करून भारताची बाजारपेठ काबीज करावयाची आहे. पण जर तसे झाले तर आपला शेतकरी परिपूर्णपणे नागावला जाईल. आपण अमेरिकेच्या वाघाच्या डरकाळी पुढे टिकू शकणार नाही अशी स्थिती आहे. ट्रम्प यांनी दिलेली त्यांच्याकडील आयात शुल्कावरील सवलत चार दिवसात संपणार आहे. जर त्यांनी आपला सव्वीस टक्क्यांचा हेका कायम ठेवला तर भारताचा माल महाग होईल, आपली निर्यात कमी होईल. आपला माल म्हणजेच अमेरिकेचा माल विकण्यासाठी भारताचा माल महाग करणाऱ्या या लहरी माणसासमोर, ज्यांचे नाव ट्रम्प आहे, त्यांच्यासमोर आपले सरकार ठाम राहते की त्याच्या दबावाखाली झुकते, यावरच आपल्या देशाचे आणि शेतकऱ्यांचे पुढचे भवितव्य अवलंबून आहे. अमेरिकेच्या दादागिरीसमोर आपण झुकलो तर आपला शेतकरी मरणार आहे, मात्र जर झुकलो नाही तर आपला शेतकरी जिवंत राहील, अन्यथा आत्महत्या तशाच राहतील, किंबहुना त्यामध्ये वाढ होईल. आपण यापुढे देश म्हणून किती ठाम राहतो यावर यापुढचा सारा खेळ अवलंबून आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.